नगरमधील जुन्या न्यायालयाच्या आवारात प्राणघातक हल्ला झालेले ॲडव्होकेट अशोक कोल्हे यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची निलेश लंके यांच्यासह महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी 9 मेला दुपारी भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. ॲडव्होकेट कोल्हे यांची तब्येत आता हळूहळू सुधारत असून ते लवकरच ठणठणीत बरे होऊन आपल्या कामावर परत येतील असा विश्वास यावेळी निलेश लंके यांनी व्यक्त केला. तसेच पोलीस प्रशासनाने सत्ताधाऱ्यांच्या राजकीय दबावातून आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याऐवजी नगर शहरात सुरू असलेल्या गुंडगिरीला आळा घालण्यासाठी प्रयत्न करावेत आणि नगर शहराची शांतता अबाधित राहण्यासाठी खबरदारी घ्यावी अशी मागणी लंके यांनी यावेळी केली. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, विक्रम राठोड, योगीराज गाडे, ॲडव्होकेट सुरेश लगड आदी उपस्थित होते. दरम्यान नगर शहरासह जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजले आहेत. पोलीस प्रशासनाला नेमकी अडचण काय आहे हे त्यांनी एकदा जनतेला सांगावे. लोकसभेची निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडणे गरजेचे असताना तेथे अशा गुन्हेगारी कृत्यांमुळे भयावह वातावरण तयार झाले आहे. पोलीस प्रशासन याला आळा घालू शकत नसेल तर वकील, व्यापारी, उद्योजक, बांधकाम व्यावसायिक अशा सर्वांना स्वसंरक्षणासाठी तातडीने शस्त्र परवाने द्यावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी केली.
जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकऱ्यांना ज्यांचा अन्याय अत्याचार होतो त्यांना न्याय देण्याचं काम करतो तो म्हणजे वकील. आणि त्या वकिलावरच काल नगर शहरामध्ये हल्ला झालेला आहे. एक 3-4 महिन्यापूर्वी आढाव परिवारावर, दाम्पत्यावर सुद्धा त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली. म्हणजे हे नगर शहरामध्ये माझी त्या पोलीस प्रशासनाला विनंती की आपण या गुंडगिरी दहशतीच्या विरोधात आपण ठोस पाऊल उचललं पाहिजे. राजकारणामध्ये लक्ष न घालता बऱ्यापैकी आज पोलीस प्रशासन राजकीय नेते मंडळी म्हणण्यापेक्षा आमच्यासारख्यावर लक्ष ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना काही प्रमाणात त्रास दिला जातो. त्यापेक्षा या गुंडगिरी दहशत करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी वेळेत त्यांनी पायबंद घातला पाहिजे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.